Lalita Panchami म्हणजेच अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत करायचे असते. हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ह्या व्रताची देवता आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी Lalita Panchami साजरी केली जाते. या दिवशी भक्त व्रत आणि पूजा करतात. ललिता पंचमीची अशी मान्यता आहे की या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षडोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. मान्यता आहे की या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. आदिशक्ती आई ललिता महाविद्यांपैकी एक आहे. पंचमीचे व्रत भक्तांसाठी शुभ फलदायी आहे. या दिवशी पूजा आराधना केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात सुख आणि समृद्धी येते. पौराणिक मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुरसुंदरी जगज्जननी ललिता मातेचे दर्शन मात्र केल्याने सर्व संकटांचे निवारण होते. Lalita Panchami व्रत समस्त सुख प्रदान करणारे आहे. देवीची पूजा शक्ती प्रदान करते. शक्तीची देवी ललिताचे पुराणात वर्णन आढळतं, ज्यानुसार पिता दक्षद्वारा अपमानित झाल्यावर जेव्हा दक्षपुत्री सती आपले प्राण त्यागत होती तेव्हा शिव त्यांचा पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. ही महाउत्पत्ती बघून भगवान शिव चक्राने सतीचे देह विभाजित करतात आणि नंतर भगवान शंकराच्या हृदयात धारण झाल्यामुळे हिला ललिता नावाने ओळखण्यात आले. ललिता देवीचा प्रादुर्भाव तेव्हा होतो जेव्हा ब्रह्माद्वारा सोडण्यात आलेल्या चक्रामुळे पाताळ समाप्त होऊ लागते. ही स्थिती बघून ऋषीमुनी घाबरू लागतात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू जलमग्न होऊ लागते. तेव्हा सर्व ऋषी माता ललिता देवीची उपासना करू लागतात. त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि विनाकारण विनाशकारी चक्र थांबवते. सृष्टीला पुन्हा पुनर्जीवन प्राप्त करून देते. ललिता देवीची पूजा पद्धती अशा पद्धतीने आहे. एकदा करंडकाचं एखाद्या करंडकाचं झाकण हे तिचे प्रतीक मानून पूजले जाते. सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करतात. केळीचे खांब आणि पुष्पमाळा यांनी देवीसाठी मखर बांधतात. देवीच्या मंत्रांचा जप करतात आणि भक्तिभावाने प्रार्थना करतात. या पूजाविधानात पुष्पांजली समर्पण झाल्यावर गंधाक्षदायुक्त साग्र अशा अठ्ठेचाळीस दुर्वा ललितेला वाहतात. नैवेद्यासाठी लाडू, घागरे पदार्थ अर्पण करतात. त्याचबरोबर या दिवशी ललिता देवीचे पूजा झाल्यावर त्या पूजनाचं विसर्जनसुद्धा केलं जातं. तर अशा पद्धतीने ललिता देवीची जी पूजा आहे तर ती केली जाते. नवरात्रीमध्ये ललिता पंचमीला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर पंचमीच्या दिवशी आपण देवी स्कंदमाता ह्या देवीच्या रूपाचं पूजन करत असतो. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी देवी दुर्गेच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. यामध्ये देवीला पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रात नऊ दिवस दुर्गा देवीच्या आणि तिच्या स्वरूपांचं पूजन केलं जातं आणि हे फलदायीसुद्धा मानलं जातं. तर त्याच पद्धतीने नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेला समर्पित असते. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेय यांची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते, म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे आणि स्कंदमाता सौरमंडळाची अधि अधिष्ठात्री आहे. स्कंदमातेच्या पूजनामध्ये तिचं पंचोपचार पूजन केलं जातं. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीची व्रताचरणा केल्याने भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. यामध्ये तुम्ही देवीला सौभाग्य अलंकार अर्पण करू शकतात. लाल रंगाचे फूल, अक्षदा अर्पण कराव्यात. देवीला केळाचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात तुम्ही पूजनात पिवळ्या रंगाचा समावेश आवर्जून करावा. पिवळ्या कलरची मिठाई किंवा पिवळ्या कलरचे फळं तुम्ही देवीला अर्पण करू शकता. यामध्ये तुम्ही देवीच्या या देवी सर्वभूतेषु मा स्कंददाता स्वरूपेणे संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला स्कंदमाता आणि ललिता देवीची पूजा करायची आहे आणि त्यांची उपासना आपल्या घरातील मुलाबाळांच्या कल्याणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, घरातील सर्व त्रास दूर व्हावे यासाठी करायचे आहे. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये विड्याच्या पानाला विशेष महत्त्व दिलं जातं. विड्याचं पान हे प्रत्येक देवी देवताला प्रिय असतं. त्यामध्ये अनेक देवी देवतांचा निवासस्थान असल्याचं सांगितलं सुद्धा जातं आणि सर्वांनाच माहीत आहे की विड्याचं पान हे दुर्गा देवीला अर्पण केलं जातं. तर याच विड्याच्या पानाचा आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर व्हावे आणि आपल्या घरामध्ये असणारे सर्व जे काही रोगराई आहे, सर्व अडचणी आहेत, सर्व संकट आहेत, दारिद्र्य आहे, तर ते दूर होण्यासाठी आणि मनातील कितीही कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे, जी काही आपली रोजची देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. घटाला पाचवी माळ तुम्हाला चढवायची आहे, जी कोणती तुम्हाला चढवता येईल ती तुम्ही चढवू शकता. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. अखंड दिवा लावलेला असेल तर त्याची काजळी काढून घ्यायची आहे, दिव्यामध्ये तेल वगैरे ओतून घ्यायचं आहे, गंध, फुलं, अक्षदा असं संपूर्णपणे घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती याचा सुवास दरवळला पाहिजे. एखाद्या पवित्र वातावरणाच्या ठिकाणी ज्यावेळेस आपण काही उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच आपल्याला होत असतात. तर आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला दोन विड्याची पानं, ज्याला आपण खाऊची पानं सुद्धा म्हणत असतो, तर ही दोन विड्याची पानं तुम्हाला विकत घरी घेऊन यायची आहे.
जर ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही यूज केले तरीही चालेल. त्याच्यानंतर ती पानं स्वच्छ पुसून धुवून तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर छान धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित असावी. त्यानंतर कुंकुमामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि त्यावरती तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र कशासाठी, तर आपल्या घरातील सर्व रोगराई, दुःख, आजारपण, संकटे दूर व्हावे यासाठी. तर कोणता मंत्र तुम्हाला त्यावरती लिहायचा आहे, तर ह्रीम हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला त्यावरती लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या विड्याच्या पानाला अभिमंत्रित करायचं आहे. त्यावरती तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस म्हणू शकतात. तर कोणता मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तर उद्या आपल्याला स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे, ललिता देवीची पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला ओम स्कंदमाता देवे नमो नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. ओम स्कंदमाता देवे नमो नमः या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर हे जी पानं आहेत तर ती तुम्हाला तुमच्या घटासमोर ठेवायची आहे. आता प्रत्येकानेच घट बसवलेलं असेल असं नाही, त्यामुळे तुम्ही ते तुमच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीसमोर सुद्धा ठेवू शकतात, काहीच अडचण नाही. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला तिथे बसून देवीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी, संकटे आणि दुःखांना तुम्ही सामोरे जात आहात तर ते सर्व संकटे, अडचणी देवीला तुम्हाला सांगायचे आहे आणि त्यानंतर ही पानं जी आहेत तर ती तुम्हाला तिथेच राहून द्यायची आहे. उद्या सकाळीच तुम्ही हा उपाय केला की संध्याकाळी नंतर ही पानं घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दुर्गा देवीचं मंदिर असेल किंवा कोणत्याही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तिच्या चरणांवरती ही पानं तुम्हाला अर्पण करायची आहे. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.